आणि यानंतर आता ही थेट दृश्य आपण पाहतोय, चैत्यभूमीतली ही दृश्य आहे. दादर चैत्यभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांचं आगमन झालेलं आहे. ते बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी येथे दाखल झालेले आहेत. आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय चैत्यभूमीवरची ही दृश्य.
कार्यसम्राट असे उपमुख्यमंत्री या दोन्ही महनीय व्यक्तिमत्वांचं या पवित्र अशा चैत्यभूमीवर आगमन झालेलं आहे. आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने या मान्यवरांचं मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत करत आहोत.
तरी थेट दृश्य आहे दादर चैत्यभूमी येथील, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसावी जयंती साजरी केली जाते आणि चैत्यभूमीवर अनेक अनुयायी आज या ठिकाणी जमलेले आहेत.
मंडळी,
मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा उपस्थित आहेत महामानवाला अभिवादन करण्यासाठी.
विश्ववंदनीय भारतरत्न, युगपुरुष तसे युगप्रवर्तक, दीनदलितांचे कैवारी असलेले आणि कोटी कोटी कुळांचे उद्धारक, भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब ambedkar jayanti दिनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री eknath shinde साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री आणि मुंबई शहराचे पालकमंत्री सन्माननीय दीपक केसरकर साहेब, याचबरोबर माजी खासदार व मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू
आज दादर येथील चैत्यभूमीवर महामानवाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून कानाकोपऱ्यातून अनुयायी येत असतात. मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, जे पुढच्या काही वेळातच महामानवाला अभिवादन करतील. ही थेट दृश्य आपण चैत्यभूमीवरची पाहतोय. तर आमचे प्रतिनिधी रुचा खानोलकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. थेट आपण रुचाकडे जाणार आहोत. रुचा, आपण पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत महामानवाला अभिवादन करण्यासाठी.
आपण.
पुढे घ्या, पुढे घ्या.
आज खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे बत्तीसावी जयंती आहे आणि त्यासाठी संपूर्ण चैत्यभूमीवर मोठ्या संख्येत महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरातून बाबासाहेबांच्या या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी बरेच अनुयायी आलेले आहेत आणि त्याचसोबत इथे एक शासकीय कार्यक्रम पार पडतोय ज्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा आता इथे पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत अनेक नेते इथे आलेले आहेत. वर्षा गायकवाड असतील किंवा इतरही प्रकाश आंबेडकर, सुजात आंबेडकर अशी बरीच जण इथे जमलेली आहेत आणि आज या कार्यक्रमासाठी अनुयायांसोबतच मोठे नेते सुद्धा आपल्याला आलेले पाहायला मिळतात. खरं तर आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी देशभरात वेगवेगळे कार्यक्रम पार पडतायत आणि चैत्यभूमी एक महत्त्वाचं ठिकाण आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी आहे.
तरी थेट दृश्य आपण पाहिलेली आहेत, चैत्यभूमीवरची दृश्य आहेत. इंदू मिल येथे बाबासाहेबांचं स्मारक साकारलं जात आहे, मात्र ही दृश्य आता चैत्यभूमीवरची आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांना अनुवादन करण्या अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री eknath shinde आणि काही मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. थेट दृश्य जी आपण पाहतोय, आशिष शेलार सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये दिसतायत, ते सुद्धा चैत्यभूमीवर या महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आपण संपर्क साधणार आहोत आमचे प्रतिनिधी रुचा खानोलकरकडे जाणार आहोत. तर उपमुख्यमंत्री devendra fadanvis सुद्धा चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे बत्तीसावी जयंती आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आज राज्यातले प्रमुख हजर आहेत. पुन्हा एकदा जाऊयात रुचाकडे. रुचा, माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचतोय का? तिथे जमलेल्या अनुयायांशी आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काही संवाद साधणार आहेत का? थेट दृश्य चैत्यभूमीवरची आपण सध्या पाहतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. संपूर्ण देशभरात हा उत्साह दिसून येतोय. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे आणि ही दृश्य थेट आहे चैत्यभूमीवरची. दादर इथल्या चैत्यभूमीवर या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendra fadanvis, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, त्याचबरोबर मुख्यमंत्री eknath shinde हे उपस्थित आहेत. महामानवाला अभिवादन करण्यासाठी आज ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोडकडे. विनोद, आपण पाहतोय आज एकशे बत्तीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साजरी केली जाते आणि या महामानवाला अभिवादन करण्यासाठी हे सगळे राज्यातले प्रमुख इथे उपस्थित आहेत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती आज देशभरामध्ये साजरी केली जात आहे आणि तशाच प्रकारची जयंती चैत्यभूमीवर साजरी करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis या ठिकाणी पोहोचले आहे. त्यांच्यासोबत अनेक पक्षांचे कार्य नेते पण उपस्थित आहे आणि खास करून काँग्रेस चे नेते याआधी या ठिकाणी येऊन गेले आहेत. तर आता भारतीय जनता पक्षाचे नेते, शिवसेनेचे नेते या यावेळेस चैत्यभूमीवर उपस्थित आहे. काही क्षणांमध्येच राज्यपाल या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि राज्यपालांची वाट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी पाहत आहे आणि काही क्षणांमध्येच राज्यपाल या ठिकाणी दाखल होतील आणि राज्यपाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दाखल होतील. आणि जी आता जी दृश्य आहे ती उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची आहे आणि ते या ठिकाणी चैत्यभूमीवर पोहोचले आहेत आणि त्यांच्यासोबत पक्षांचे कार्यकर्ते, नेते, अधिकारीही या ठिकाणी उपस्थित आहे आणि काही वेळामध्ये ते चैत्यभूमीच्या मुख्य या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार आहेत.
अगदी बरोबर आहे. राज्यपालांची वाट हे सगळे नेते मंडळी पाहतायत. राज्यपाल कोणत्याही क्षणी या ठिकाणी, विनोद जसं तुम्ही म्हणालात, तर दाखल होतील आणि हे सगळेजण एकत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, या महामानवाला, घटनेच्या शिल्पकाराला अभिवादन करतील. मात्र एक राजकीय प्रश्न जर विचारायचा झाला तर सध्या विनोद, राज्यात जी काही राजकीय घडामोड सुरू आहे, सत्ता संघर्ष असेल, राजकीय पक्षांच्या संदर्भातली असेल, या सगळ्याचे लवलेश या नेत्यांवर, चेहऱ्यावर पाहायला मिळत आहेत का? त्याविषयी काही चर्चा या ठिकाणी सुरू आहे का? महामानवाला अभिवादन करण्यासाठी आज सगळे एकत्र आहेत, मात्र राज्यपालांची वाट पाहिली जाते, त्यामुळे एकंदरच एकूणच हे सगळं राजकीय वातावरण सध्या राज्यातलं पाहिलं तर त्याचे काही पडसाद किंवा सूर या सगळ्या क्षणात दिसत आहेत का?
चैत्यभूमीवर सर्वच पक्षांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात आणि या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आचार ते आपल्या अनुयायांच्या माध्यमातून देशभरामध्ये कशा प्रकारे पोहोचवलं जाईल याची या ठिकाणी चर्चा केली जाते. राज्यपाल राज्यपालांची वाट पाहत असताना कदाचित जे दोन तीन बडे नेते आहे, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे आपापल्या परीने चर्चा करतात, परंतु एकंदरीत त्या या ठिकाणी राजकीय चर्चा बाबत कुठल्याही प्रकारचा प्रसंग या ठिकाणी उद्भवताना पाहायला मिळत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमी येथील इंदू मिल येथील मोठा जो एक पुतळा उभारण्यात आला आहे, त्या ठिकाणी इंदू मिलची हा स्मारक उभारण्यात जाणार आहे आणि त्याबाबतची एक चित्रफीत या ठिकाणी दाखवण्यात येत आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या चित्रफिताला पाहत आहे.
स्मारक उभारलं जाणार आहे,
त्यामुळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आले असल्यामुळे राजकीय चर्चा या ठिकाणी होऊ शकत नाही किंवा तशा प्रकारचा या ठिकाणी प्रसंगही या ठिकाणी पाहायला मिळत नाही.
अगदी बरोबर आहे. मात्र जसं तुम्ही म्हणाला, जी चित्रफीत या ठिकाणी दाखवली जाते त्याचबरोबर अनुयायांशी संवाद साधणार आहेत का? अनुयायांना काही आज मुख्यमंत्र्यांच्या तर्फे किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या तर्फे काही सांगितलं जाणार आहे का? त्यांच्याशी चर्चा होणार आहे का?
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे या एका ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या त्यांच्या बाजूला काही भंतेही उपस्थित आहे आणि त्या भंत्यांकडून इंदू मिल मधील जे स्मारक आहे त्याची माहिती आणि त्यांचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती दिली येत आहे आणि इंदू मिलचं काम कुठपर्यंत आलं आहे, त्याचं स्मारक आहे ते कशा प्रकारे एकंदरीत त्याचं स्ट्रक्चर आहे आणि त्याबाबतची माहिती या ठिकाणी त्या चित्रफितच्या माध्यमातून देत आहे आणि जे स्मारकाचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी माहिती देण्यात येत आहे आणि चर्चा अशी सुरू आहे की या इंदुमलाचं जे स्मारक आहे आणि ते लवकरात लवकर बांधून सर्वसामान्य अनुयायांसाठी खुलं करावं आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी कशा प्रकारचे प्रयत्न करता येईल आणि अभिवादन केल्यानंतर कदाचित ते जे अनुयायी आहेत त्यांच्याशी चर्चा करू शकतात, त्यांच्या अडचणी जाणू शकतात, त्याचबरोबर जे भंते आहे त्यांचेही समस्या जाणू शकतात आणि भंत्यांकडून आशीर्वादही घेण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे.
अगदी बरोबर विनोद, मी थोडंसं तुम्हाला थांबवते, तुम्ही असेच सोबत राहा. मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार. आज महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. या जयंतीनिमित्त सर्व माता भगिनी आणि बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सशक्त अशी राज्यघटना दिली. या संविधानाच्या बळावर आज आपला देश जगात एक सशक्त लोकशाही म्हणून उभा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेली वंचितांच्या कल्याणाची, समता बंधुतेची शिकवण अंगीकारत त्यांचे विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी आम्ही पहिल्या दिवसापासून काम करत आहोत. समाजातील विविध घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्यासाठी आमचा सामाजिक न्याय विभाग प्रयत्नशील आहे. त्यासाठी बार्टी, सारथी, महाज्योती अशा विविध संस्था आता काम करू लागल्या आहेत. या संस्थांमधून त्या त्या समाज घटकांसाठी आपण काम करत आहोत. बंजारा समाजाच्या विकासाला गती देण्यासाठी वनार्टी संते संस्थेची स्थापना देखील आम्ही करणार आहोत. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच वसतिगृहांची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यांच्या या संकल्पनेचं अनुकरण म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आज राज्यात चारशे एक्केचाळीस वसतिगृह आणि नव्वद निवासी शाळांमध्ये एकसष्ट हजार पाचशे विद्यार्थ्यांची निवास आणि भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था उपलब्ध करून दिली जात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांची जयंती म्हणजे आपल्याला सर्वांसाठी आनंदाचा उत्साह, उत्सवाचा क्षण. हा उत्सव गोड व्हावा यासाठी आम्ही राज्यातील घराघरात आनंदाचा शिधा देखील पोचवला आहे. महामानवाचा जयंती सोहळा प्रत्येक घरात साजरा व्हावा आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान फुलावं म्हणून आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे मूर्तिमंत प्रेरणास्त्रोत. त्यांचे मुंबईतील इंदू मिल्स येथील स्मारक वेळेत पूर्ण व्हावे यासाठी आम्ही प्राधान्य दिले आहे. इंदू मिलमधील हे स्मारक केवळ आपल्या देशातील नव्हे तर जगभरातील डॉक्टर आंबेडकर प्रेमी तसेच त्यांच्याविषयी अभ्यास करणाऱ्यांसाठी महत्त्वाचं ठरेल. अनेक सुविधा यासाठी दिल्या जातील यावर भर देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. सुशासन आणि कल्याणकारी राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. त्यामागेही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे अधिष्ठान आहे. राज्याचा हा लौकिक असाच उंचावेल, त्याचा गौरवपूर्ण उल्लेख होईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. याची ग्वाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. सर्वांना जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा. जय हिंद, jai bhim, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि या जयंतीला ambedkar jayanti किंवा भीम जयंती म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि आपल्या देशातील आघाडीचे आणि महान समाजकार्य केलेले महापुरुष म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे ती आज देशभरामध्ये मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांच्या स्वरूपात साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म सगळ्यांनाच माहिती आहे, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतातील मऊ येथील एका या मऊ येथील या गावामध्ये त्यांच्या कुटुंबात झालेला आहे आणि त्यानंतर त्यांनी जे भारतासाठी म्हणा किंवा समाजासाठी जे कार्य केलं त्याची जाण आणि त्यालाच एक मुजरा, मानाचा मुजरा म्हणून आज सगळीकडेच ही ambedkar jayanti साजरी केली जाते. महामानवाला अभिवादन केलं जातं आणि महामानवाला अभिवादन करण्यासाठीच आज राज्यातले प्रमुख चैत्यभूमीवर दादर येथे दाखल झालेले आहेत. राज्यपाल सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थेट दृश्य आपण पाहतोय. महामानव भारतरत्न भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जन्मदिनी म्हणजे आजच्या दिवशी चौदा एप्रिल रोजी ही ambedkar jayanti साजरी केली जाते आणि दादर इथल्या चैत्यभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde या ठिकाणी उपस्थित आहेत, उपमुख्यमंत्री devendra fadanvis उपस्थित आहेत, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी सुद्धा आलेले आहेत. तर महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा नुकतेच या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर राज्याचे राज्यपाल बैस या ठिकाणी उपस्थित आहेत. आता पुढच्या काही वेळातच महामानवाला अभिवादन केलं जाईल आणि ही थेट दृश्य आहेत. राज्यपाल बैस हे चैत्यभूमीवर दाखल होतानाची दृश्य आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री devendra fadanvis आहेत, आशिष शेलार आहेत, त्याचबरोबर राहुल शेवाळे सुद्धा आपल्याला दिसत आहेत. मुख्यमंत्री eknath shinde देखील आहेत. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्यासोबत आहेत. थेट विनोदकडे जाणार आहोत. विनोद,
भूमीवर होईल अवघा महाराष्ट्र गोळा, आज आहे माझ्या भीमरायाच्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल हे ठिकाणी आले आणि हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी पुष्पवृष्टी केली जाणार आहे.
या ठिकाणी
विनोद यांचा आवाज नीट पोहोचत नाहीये, पुन्हा एकदा संपर्क साधणार आहोत. मात्र आता ही थेट दृश्य आहेत चैत्यभूमीवरची. चैत्यभूमीवर आता राज्यपाल सुद्धा उपस्थित आहेत. चैत्यभूमीवर अनेक अनुयायी जे आहेत, देशभरातून अनुयायी या ठिकाणी आदल्या दिवसापासून म्हणजे तेरा तारखेच्या रात्रीपासूनच जमण्यास सुरुवात होत असते. अनेक अनुयायी या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर आंबेडकरांचं निवासस्थान असलेल्या दादरमधील राजगृह बंगल्याजवळ सुद्धा ते जात असतात. लाखोंचा जनसमुदाय आजच्या दिवशी चैत्यभूमीवर आपल्याला पाहायला मिळतो. ठिकठिकाणी आनंद उत्सव हा साजरा केला जातो. भीमगीतांचे कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. तर हेलिकॉप्टरची ही दृश्य पाहतोय. हेलिकॉप्टरमधनं सुद्धा पुष्पवृष्टी या महामानवाला केली जाणार आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. तर राज्यपाल बैस, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि भाजप आणि शिवसेनेचे नेते मंडळी, खरं तर सगळ्याच पक्षाचे नेते मंडळी आजच्या दिवशी चैत्यभूमीवर येत असतात. आता ही थेट दृश्य आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल बैस, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis महामानवाला पुष्पहार घालतानाची ही दृश्य आहेत. महामानवाला अभिवादन करत आहेत. आमचे प्रतिनिधी रुचा खानोलकर आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा जाऊयात रुचाकडे.
आता खरं तर अनेक राजकीय नेते मंडळी इथे पोहोचलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी. मात्र त्याचसोबत या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी सुद्धा नुकतीच केली गेली आणि खरं तर एक मोठा कार्यक्रम यावेळी इथे आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यासाठी मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल रमेश बैस, त्याचसोबत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे सर्व एकत्र आलेले आहेत. मात्र त्याचसोबत सर्वपक्षीय नेते इथे आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मंत्री दीपक केसरकर आहेत, त्याचसोबत वर्षा गायकवाड आहेत. त्यामुळे या आजच्या दिवशी सगळ्या पक्षाचे नेते अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे मुंबई महापालिका आणि महाराष्ट्र सरकारतर्फे चैत्यभूमीला संपूर्णपणे फुलांची सजावट, विद्युत रोषणाई केली जाते, ती यावेळी सुद्धा आपल्याला केलेली पाहायला मिळते. आणि मोठ्या संख्येमध्ये अनुयायी आजच्या दिवशी इथं येत असल्यामुळे त्या हजारो हजारोंच्या संख्येतील लोकांना सांभाळण्यासाठी मोठ्या संख्येत पोलीस सुद्धा तैनात आहेत. स्वतः चैत्यभूमीचे काही गार्ड्स आहेत जे अडीच हजाराच्या संख्येत आहेत. त्याचसोबत मुंबई पोलीस, क्राईम ब्रांच अशा सर्वाचे जवळपास तीनशे ते पाचशे मुंबई पोलीस सुद्धा इथं तैनात आहेत. आणि आता सुद्धा चैत्यभूमीवर हेली हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. आणि खरं तर या अभिवादनानंतर एक कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सर्व अनुयां अनुयायांना संबोधित करतील आणि त्यांचे विचार सर्वांसमोर मांडतील. आता ते काय संबोधन करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचसोबत स्मारकाचा विषय आता सध्या चर्चेत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक इथे बांधलं जाणार आहे त्याच्या कामाची सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी एक संविधान पथ सुद्धा तयार करण्यात आलेलं आहे, ज्याचं उद्घाटन आता उपमुख्यमंत्र्यांनी केलं. आणि त्याचसोबत इथं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत. एक चैत्यभूमी पुस्तकालय आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी लिहिलेली किंवा त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकं इथं या संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहेत, ज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री भेट भेट देतील. आणि त्याचसोबत इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांच्या जीवनातली सर्व घटनाक्रम दाखवणारी छायाचित्र सुद्धा लावण्यात आलेली आहेत. आणि आता आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल हे स्वतः या चैत्यभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत आहेत आणि मोठ्या संख्येत इथे पोलीस सुद्धा तैनात आहेत. त्याचसोबत सर्व पक्षीय नेते एकत्र जमल्याने इथे एक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे आणि दरवर्षी होणारा हा कार्यक्रम आहे. आणि मुख्य म्हणजे या कार्यक्रमाचं लक्ष असणार आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं भाषण, कारण मोठ्या संख्येत अनुयायी त्यांना ऐकण्यासाठी सुद्धा इथे आलेले आहेत. अशा प्रकारे सर्व योजना, सगळं नियोजन मुंबई महापालिकेतर्फे सुद्धा करण्यात आलेलं आहे. संपूर्ण चैत्यभूमीला काल रात्रीपासून सजावट करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री काल रात्री स्वतः इथे उपस्थित होते. त्यांनी काल रात्री सुद्धा सर्व कामाची पाहणी केली. त्याचसोबत मंगलप्रभात लोढा पालकमंत्री सुद्धा काल रात्रीपासून इथे उपस्थित होते, त्यांनी सुद्धा सर्व पाहणी केली आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा सर्व मंडळी, नेते मंडळी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पुन्हा आज आलेली आहेत.
अगदी बरोबर आहे. थेट दृश्य आपण पाहतोय. आमचे प्रतिनिधी रुचा खानोलकर आपल्यासोबत आहे, जे आपल्याला माहिती देत आहेत. चैत्यभूमीवरची ही दृश्य आहे ज्या ठिकाणी राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या संपूर्ण भागाची ते आता पाहणी करताना आपण पाहतोय. त्याचबरोबर तिथे जमलेल्या अनुयायांशी सुद्धा ते संवाद साधत आहेत. पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी रुचा यांच्याकडे. रुचा, आपण सांगितलं त्यानुसार तिथल्या संपूर्ण परिसराची ते पाहणी करताना आता दिसत आहेत. त्याचबरोबर तिथल्या अनुयायांशी संवाद साधण्याची शक्यता वर्तवली जाते. हेलिकॉप्टरमधून सुद्धा पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. काय सविस्तर अपडेट्स?
एकूणच बाबासाहेबांचे अनुयायी आहेत त्यांचं सर्वांचं सर्वांचं हेच म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक बांधण्यात येत आहे त्याचं काम लवकरात लवकर, इंदू मिलचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि त्याचसोबत आणखी त्यांच्या काही मागण्या असतील तर त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत ते पोहोचवत आहेत आणि त्याच्याचबद्दल मुख्यमंत्री सर्व अनुयायांना संबोधन सुद्धा करणार आहेत. आणि आता पाहू शकतो की आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तर काही वेळापूर्वीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री चैत्यभूमीवर दाखल झाले होते आणि त्यांनी महामानवाला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर तिथल्या भागाची ते पाहणी करतायत. आज देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे बत्तीसावी जयंती साजरी केली जाते आणि अनेक अनुयायी जे आहेत ते आज देशभरातल्या विविध ठिकाणी दाखल झालेले आहेत. मग ते नागपूर येथील दीक्षाभूमी असेल किंवा दादर येथील चैत्यभूमी असेल, असे विविध ठिकाणी हे सगळे अनुयायी आवर्जून उपस्थित असतात महामानवाला अभिवादन करण्यासाठी. तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी बाबासाहेबांचा जन्म झाला होता आणि त्यांनी भारतामधील दलित वर्गासाठी खूप काम केलं होतं. त्यांच्या संपूर्ण जीवनाचा उद्धार केला. त्यांनी केलेल्या कार्याची जाण ठेवत त्यांना आदरांजली वाहण्यासाठी दरवर्षी देशभरात आंबेडकर जयंतीचं आयोजन केलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं आयोजन केलं जातं. भारतासह इतर काही देशांमध्ये सुद्धा त्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि ही आता थेट दृश्य आपण जी पाहतोय ती दादर इथल्या चैत्यभूमीची ही दृश्य आहेत. या ठिकाणी मुंबई महापालिका आणि राज्य शासनाच्या वतीनं महामानवाला अभिवादन करण्यासाठी हा सोहळा खरं तर आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या दृश्यांचा बातमीचा एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत रहा news eighteen lokmat.
पुतळ्यासमोर हजारो अनुयायांनी एकत्रित येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. वाशिममध्ये मोठ्या उत्साहात ambedkar jayanti साजरी करण्यात येते आणि यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात केक कापून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. परभणीमध्ये ambedkar jayanti निमित्तानं कलाकार रुपाली काणेकर यांनी आकर्षक रांगोळी काढली आहे. यासाठी त्यांना दहा तासांचा कालावधी लागलाय. रांगोळीतून त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांचा संदेश दिलाय. देशभरात मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते. या संदर्भात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ट्विट करत देशवासियांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री eknath shinde यांनी चैत्यभूमीवरच्या तयारीचा आढावा घेतला आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी शिंदेंकडून आढावा घेण्यात आला. तसंच इंदू मिलमधील बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम युद्धपातळीवरती सुरू असल्याचंही मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं. आनंदाच्या शिध्याचं शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत वाटप झालंय की नाही याची खात्री करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लाभार्थ्यांशी संवाद साधला. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणारे लाभार्थी यामध्ये सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं राजगृह निवासस्थानी विद्युत रोषणाई करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं हजारो आंबेडकर अनुयायी राजगृह निवासस्थानी भेट देत असतात. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आणि त्यांच्या मूळ गावी बाबासाहेब बाबासाहेबांचं भव्य राष्ट्रीय स्मारक उभारण्यात येणार आहे.
बुलढाण्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह आहे. खामगावातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ढोल ताशे वाजवत जय भीमच्या जयघोषात जयंती साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं कलेच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आलं. दहा हजार एकशे एकतीस फोटोंचा वापर करून बाबासाहेबांची भव्य प्रतिमा साकारण्यात आली. छत्रपती संभाजीनगरातही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं भीमसैनिकांनी एकत्रित येत जल्लोष केला आणि यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी गर्दी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्तानं बदलापुरात मध्यरात्री भीम अनुयायांनी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मध्यरात्री बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला तर पुतळ्याला विद्युत रोषणाई करण्यात आली. भिवंडीतील वऱ्हाळ देवीनगरमधील बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं आकर्षक देखावा साकारण्यात आला. यावेळी बाबासाहेबांच्या जन्मस्थळाचा देखावा साकारण्यात आला आणि हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. नांदेडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी जय भीमच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. सोलापुरातही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं शहरातील गुरुनानक चौकातल्या तैलचित्राला रोषणाई करण्यात आली. येथे बाबासाहेबांच्या कार्याचा आढावा घेणारी माहिती लावण्यात आली आहे. अकोल्यामध्ये आनंदाच्या शिधाचं वितरण करण्यात आलं. यावेळी लाभार्थ्यांसह धान उत्पादक शेतकऱ्यांसोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संवाद साधला. जालन्यातील वाटूर येथे ambedkar jayanti निमित्तानं भव्य रॅली काढण्यात आली आणि यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले. मुंबईतल्या बाजारपेठेत कोकणातला हापूस